नमस्कार, आज आपण बघतोय गिलक्याची म्हणजेच घोसाळ्याची चमचमीत अशी भाजी. ही भाजी बनवण्यासाठी तव्यावरती शेंगदाणे भाजून घ्यायचेत. इथे मी पाववाटी शेंगदाणे घेतलेत. हे शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे मध्यम आचेवरती. शेंगदाणे भाजून झाले की ते बाजूला काढून घ्यायचे आणि आपल्याला हे थोडेसे थंड होऊ द्यायचे. आता ह्याच तव्यावरती दोन चमचे खोबऱ्याचे काप मी भाजून घेतलेत. सुकं खोबरं आहे, किसलेलं खोबरं असेल तरी चालेल. तर हे खोबरं जे आहे ते अगदी कमी प्रमाणात टाकायचं, म्हणजे त्याची थोडीशी चव लागेल, पण ते खूप जास्तही व्हायला नको. तर मी इथे दोन तीन चमचे सुक्या खोबऱ्याचे काप भाजून घेतले. हे पहा, आता हे कापसुद्धा बाजूला काढून घेऊ. आता हे सगळे जिन्नस थंड होतात तोपर्यंत इथे मी पाव किलो गिलके घेतलेत, म्हणजेच काही ठिकाणी याला घोसाळी म्हणतात. तर हे मी स्वच्छ धुवून घेतलेत. आता आपल्याला हे चिरून घ्यायचेत. तर ही भाजी बनवताना हे गिलके जसे आपण भरले वांगे बनवताना वांगे चिरतो ना त्या पद्धतीने चिरायचे. सगळ्यात आधी तर याची दोन्ही बाजूची टोकं काढून घेतली. त्यानंतर साधारण दोन दोन इंच भरतील ह्या आकाराचे ह्याचे काप बनवून घेतले. त्यानंतर ह्या फोडींना मधोमध अशी चीर द्यायची, जेणेकरून आपण याच्यात मसाला भरू शकू. हे पहा, अशा पद्धतीने फक्त एका बाजूने ही चीर द्यायची, दुसऱ्या बाजूने हे कट करायचे नाहीयेत. तर ह्याच पद्धतीने मी हे जे बाकी सगळे गिलके आहेत हे चिरून घेतलेत. तुम्ही gilkyachi bhaji बनवतात का आणि कोणकोणत्या पद्धतीने बनवतात मला कमेंट करून जरूर सांगा. तर हे पहा, इथे आपले आता गिलके चिरून झालेत, तसंच शेंगदाणे आणि खोबरं दोन्हीसुद्धा आता व्यवस्थित थंड झालेत. आता आपण याचं एक वाटण बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात हे थंड झालेले म्हणजेच भाजून घेतलेले खोबरं आणि शेंगदाणे घेतले. त्यामध्ये आपल्याला टाकायचे दोन तीन लसणाच्या पाकळ्या, त्यासोबतच एक इंच आल्याचा तुकडा आणि आता याच्यात टाकायचं आहे थोडंसं पाव चमचा भरेल एवढं जिरं, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट, भाजीला रंग छान येईल त्यासाठी, अर्धा ते पाऊण चमचा गोडा मसाला. तिखट किंवा मसाल्याची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. अगदी चिमूटभर हिंग टाकून हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. आता हे थोडंसं जाडं भरडं वाटून झालं की याच्यात टाकायचं आहे चवीपुरता मीठ आणि त्यासोबतच एक किंवा दोन चमचे पोहे खाण्याचा चमचा भरेल एवढं तेल. आता हे सगळं छान मिक्सरमधनं फिरून घेतलं आणि हे पहा, आपलं हे वाटण इथे तयार झालंय. छान ओलसर असं हे वाटण इथे तयार झालंय. तुमच्याकडे जर कोथिंबीर अवेलेबल असेल तर ती टाकू शकतात किंवा आवडत असेल तर नाही टाकली तरी चालेल.
तर आता वाटण तयार आहे. हे वाटण मी आता ह्या गिलक्यांमध्ये भरून घेते. तर हे पहा, अगदी ओलसर असं नाहीये, पण थोडंसं हे गिलक्यांमध्ये व्यवस्थित भरता येईल एवढंच ओलसर वाटण आपण बनवून घेतलंय. तर अशा पद्धतीने थोडंसं दाबून भरायचं आणि जास्तीत जास्त हे जे वाटण आहे हे जेवढं जास्त क्वांटिटीत आपल्याला भरता येईल तेवढं भरायचं, म्हणजे ही भाजी खूप छान लागते. हे पहा, आता मी हे सगळे गिलके भरून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये घेतलंय एक मोठा चमचा तेल. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि तेल गरम झालं की त्यामध्ये आपण जे भरून घेतलेले गिलके म्हणजेच घोसाळे होते ते ठेवायचे. मसाला भरलेला भाग वरती येईल अशा पद्धतीने ह्या तेलामध्ये हे सगळे गिलके ठेवून घेतले. आता गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि ह्या कढईवरती झाकण ठेवायचं. आता लो फ्लेमवरती हे जे गिलके आहेत हे पाच ते सात मिनिटं छान वाफवून घ्यायचे. हे बघा, पाच मिनिटानंतर झाकण काढलं, गिलके छान वाफून झालेत आणि हा मसालासुद्धा छान वाफला गेलेला आहे. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे, कारण आपल्याला याची ग्रेव्ही हवी आहे. तुम्ही हवं तर अगदीच तुम्हाला अशी सुकी भाजी हवी असेल तर पूर्णपणे झाकण ठेवून ही भाजी अशीच सुकी किंवा कोरडीच शिजवून घ्या. आपल्याकडे मिक्सरमध्ये जे वाटण शिल्लक असेल तर ते ह्या भाजीमध्ये टाकायचं, वरून थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण मसाला भरलाय ते गिलक्यात आतून तर लागेल पण गिलक्याचं जे साल आहे त्यामध्ये सुद्धा हे मिठाची चव गेली पाहिजे, त्यामुळे अगदी थोडंसं मीठ वरून टाकायचं. आणि त्यानंतर याच्यात टाकायचं आपल्याला गरम पाणी. तर मी इथे अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलंय. आता तुम्हाला ही भाजी जर अगदीच रस्सा भाजी हवी असेल तर जास्तही टाकू शकतात किंवा सुकी हवी असेल तर अगदी कमीही टाकू शकतात, पण मला इथे ग्रेव्हीवाली भाजी हवी म्हणून मी इथे अर्धा कप गरम पाणी टाकून घेतलं. झाकण ठेवायचं, मंद गॅसवरती ही भाजी साधारण दहा मिनिटं छान शिजवून घ्यायची किंवा शिजेल इतपत शिजवून घ्यायची. तर हे पहा, दहा मिनिटानंतर भाजी शिजली आहे. काटे चमच्याने तुम्ही चेक करू शकतात, असं टोचलं की तो चमचा व्यवस्थित आतमध्ये टोचला जायला पाहिजे, म्हणजे आपले गिलके अगदी छान शिजलेत असं समजायचं. तर मग आज आपली अशी ही चमचमीत आणि झणझणीत अशी गिलक्याची, भरले गिलक्याची किंवा भरली घोसाळ्याची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.